नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ आलेला असतो आणि तो काव्याला म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी कॉफी केली होती, मग मी सुद्धा याच तुम्हाला रिटर्न गिफ्ट देणार. तेव्हा काव्या म्हणते की मग असं कोणतं गिफ्ट देणार आहात तुम्ही? तर पार्थ म्हणतो की मी एक छान काम करतो, तुमच्या नावाचा टॅटू गोंदवतो. त्यावेळेस मात्र काव्या चिडूनच म्हणते की असलं काही करायचं नाही हं. अगोदर टॅटू काढायचा, त्यानंतर स्वतःला वाचवण्यासाठी ते जाळून घ्यायचं. तर इकडे आश्रममध्ये आता आनंद निवासची बोली सुरू होते. सगळे लोक आपापली बोली लावून ती आता करोडोमध्ये पोहोचलेली असते. एका क्षणी आता नंदिनीला वाटतं की आनंद निवास आता आपण गमावून बसतोय, पण मात्र त्याच वेळी तिथे जीवा येतो आणि तो सर्वाधिक 10 करोड रुपयांची बोली लावतो. त्यानंतर तिथे आलेले इन्व्हेस्टर आता कोणी 10 करोडची बोली लावत नाही आणि आनंद निवास जीवाच्या नावावर होतो. त्यानंतर तो जाधव इन्व्हेस्टर म्हणतो की जीवा तू खरंच मूर्ख आहेस, तुला व्यवहार कळतच नाही. तर जीवा म्हणतो की मी माझ्या नात्यांमध्ये व्यवहार बघत नाही आणि नंदिनीसाठी तर मी काहीही करायला तयार आहे, 10 करोड तर काहीच नाहीये. आणि अखेर आनंद निवास मिळवून जीवा त्याची चावी सगळ्यांसमोर नंदिनीला देतो. तर आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे, पण या दोघांतले मतभेद गैरसमज सगळं दूर होणार आहे हे नक्की.